नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे. सर्वात पहिले आता बघा 5 वाजले किंवा 6 वाजले का सर्वात पहिले आपण चहा बनवतो. आता इथे बघा गुळाचा चहा बनवायला घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी घातल्यानंतर दूध घातलं, त्याच्यामध्ये थोडंसं आलं ठेचून घातलेलं आहे. आता इथे चहा पावडर घालून घ्यायची आणि चहा आपल्याला छान असा उकळून घ्यायचा आहे 2-3 मिनटं. आता जास्त नाही बनवायचा, एकच कप चहा बनवायचा इथे माझ्यासाठी. मी गुळाचा चहा घेत असते. आता इथे बघा ह्या पद्धतीने तुम्ही चहा कराल ना गुळाचा, अजिबात चहा फुटत नाही. चला इथे बघा 2-3 मिनटं छान असा उकळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला गूळ घालायचा आहे. चला आता इथे पण थोडासा उकळून घ्यायचा. चहा आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आता मी तुम्हाला इथे बघा ओतून पण दाखवते, अजिबात चहा फुटत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा, आणि अगदी थोडासाच बनवलेला आहे, अर्धा कप, बघू शकता. हे बघा इथे हे आलं आहे, याच्यामध्ये अजिबात चहा फुटलेला नाही, बघू शकता, जवळून दाखवते. चला त्याच्यानंतर आता इथे बघा कुकरमध्ये बटाटे उकडायला ठेवलेले आहे एक साईडला, दुसऱ्या साईडला आहे ना इथे इंद्रायणी भात शिजायला ठेवलेला आहे. आता इंद्रायणी तांदूळ आहे हा माझा घरचाच. आता इथे मी काय करते, भात आहे ना म्हणजे तांदूळ धुवून वगैरे टाकल्यानंतर आहे ना हा भात मी ओतत नाही, म्हणजे याच्यातलं पाणी ओतत नाही, त्याच्यामध्येच शिजवून घेते सर्वच पाणी. मला ओतलेला भात आवडत नाही. आता इथे बघा भात पण होत आलेला आहे. चला झाकण ठेवू. त्याच्यानंतर इथे बघा बटाटे पण आपले उकडलेले आहे. आज बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे. चला त्याच्यानंतर बटाटे काढून घेतले कुकरमध्ये. आता इथे उडदाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, काळी सालाची उडदाची डाळ आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे, पाणी घातलेलं आहे. आणि चला आता इथे आपण कुकरचं झाकण लावून उडदाची डाळ शिजवून घेऊ. त्याच्यानंतर आता इथे बघा लगेच कणिक मळायला घेतलेलं आहे. थोडंसं इथे बघा आता पीठ चाळून घेते. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता इथे बघा थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा चला त्याच्यानंतर आपला आता कुकर पण होतं तोपर्यंत आपलं पीठ मळून होईल. बघू शकता इथे आपलं पीठ पण मळून झालेलं आहे. आपण आता इथे ना जरा वेळ असंच झाकून ठेवू. हे बघा चला आता इथे बघा कुकरच्या शिट्ट्या पण व्हायला सुरुवात झालेली आहे. चला आता इथे बघा किचनमध्ये मी असली का माझ्यासोबत आहे बघा ही माझी फॅमिली, बघू शकता. हे बघा इथे पायाजवळच येऊन उभे राहतात वगैरे. हे बघा त्यांचा खेळ चाललेला असतात. इथे किचनमध्येच मी असते त्यावेळेस ते पण इथेच असतात. आता इथे बघा एक इथे बसलेलं आहे आणि एक आहे ना इथे पाणी ठेवलेलं आहे त्यांना पिण्यासाठी किंवा जे मोठे आहे त्यांच्यासाठी. आणि इथे हे झोपलेलं आहे आणि याचा खेळ चाललेला आहे, बघू शकता. हे बघा हॉलमध्ये गेले ना मी, हॉलमध्येच येतात, किचनमध्ये असली तर किचनमध्येच येतात. इथे बघा, हे बघा इथे खेळ चाललेला आहे, त्याच्या एकट्याचाच चाललेला आहे खेळ. हे बघा, चला आता इथे बघा, त्याच्यानंतर आता हे बघा हे दुसरं आहे ना, हे झोपलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आता हे बघा हे तिसरं आहे ना, आता इथे बघा त्याची मम्मी, आता हे बघा हे तिसरं पळत आलंय त्याच्या मम्मीजवळ आणि ती पण लगेच बघा खाली झोपली. तिला पण लगेच समजतं, कारण का ती आई आहे शेवटी, तिला पण माहिती का नाही हे दूध प्यायला आलेलं आहे म्हणून. हे बघा आणि इथे बघू शकता त्याला दूध प्यायचं आहे आणि तिने लगेच खाली अंग टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आई शेवटी बघा सगळंच आईला समजतं. आता तिने बघा त्याला जवळ घेतलं, बघा कशी चाटायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. आता दोन तिकडे किचनमध्ये हे हिच्या जवळ आलेलं आहे आणि आता बघा ते किचनमध्ये होतं ते पण इकडे आलेलं आहे, तिने जवळ घेतलेलं आहे. हे बघा असे त्यांची मस्ती चालते, इकडून तिकडं तिकडून इकडं. आता ते चालायला लागलेले आहे, बघू शकता. आणि खूप छान आहे, क्यूट आहे ते. आता माझी सुरुवात सकाळपासून आहे ना, यांच्यापासूनच सुरुवात होते आणि खूप छान असा माझा दिवस जातो. त्यांना बघितल्याशिवाय मला अजिबात करमत नाही. चला दूध प्यायला सुरुवात झालेली आहे त्यांची. चला आता कढईमध्ये इथे तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मोहरी घालून घेतली. आता मोहरी छान अशी तडतडू द्यायची, त्याच्यानंतरच आपल्याला जिरं घालायचं. आता इथे थोडासा ठेचलेला लसूण घालायचा. त्याच्यानंतर इथे आपल्याला हिरव्या मिरच्या म्हणजे तुकडे करून घेतलेले आहे ते पण घालायचे आहे, पण लसूण छान असा लाल होऊ द्यायचा. हे बघा कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता एक मोठा असा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक आहे नाही, थोडासा मोठाच ठेवलेला आहे, तो घालून घेतला आहे. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे कांदा आपला लवकर तो तळल्या जातो. चला आता इथे मग त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे बटाटे आपण उकडले होते त्याचं साल काढून आणि त्याच्या फोडी करून घेतलेले आहे. आता फोडी थोड्याशा मोठ्या मोठ्याच ठेवलेले आहे, मुलांना अशा मोठे मोठे आवडतं म्हणून. चला मीठ घालून घ्यायचे चवीनुसार, आपण अगदी थोडंच मीठ घातलं तर पहिले मिक्स करून घ्यायचे. चला आता 2-3 मिनटं झाकण ठेवायचं, परत परतून घ्यायची, परत 2 मिनटं झाकण ठेवायचं. अशी छान अशी वाफ लागली पाहिजे मध्ये पण, म्हणजे भाजी पण छान अशी टेस्ट लागते भाजीला. बघू शकता इथे बघा आता भाजी आपली बटाट्याची सुकी तयार झालेली आहे. मुलांना माझ्या खूप आवडते अशी भाजी किंवा चटणी. आता त्याच्यानंतर कोथिंबीर वरून घालायची. चला आता आपण भाजी बाजूला ठेवू. आता इथे आपण लगेच वरणाला फोडणी देऊ. आता पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंच घातलेलं आहे तेल. मोहरी घातली, जिरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे लसूण घालायचं आहे.
आता इथे ना हे बघा लसूण घातल्यानंतर आहे ना छान लाल होऊ द्यायचा. नंतर याच्यामध्येच आपल्याला कढीपत्ता घालायचा, नंतर हळद घालून घ्यायची आहे. आणि इथे बघा गावाला आहे ना उखळामध्ये कुटलेली ही मिरची, लसूण आणि मीठ एकत्रच कुटलेलं आहे, खूप छान चव लागते, ती मिरची घातलेली मी. आता इथे बघा उडदाची डाळ शिजून घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. आता उडदाच्या डाळीमध्ये ना थोडीशी तुम्ही चण्याची डाळ पण घालू शकता. चला चवीनुसार मीठ घातलेलं आहे, छान अशी उकळी येऊ द्यायची आहे वरणाला. चला त्याच्यानंतर इथे बघा कणिक आपलं छान असं भिजलेलं आहे किंवा मुरलेलं आहे. चला चपात्या पण करून घेते आता. हे बघा आता इथे बघा चपाती एक साईडनं भाजलेली आहे. आणि चपात्या करताना ना गॅस आहे ना मोठाच ठेवायचा, म्हणजे चपाती ना छान फुगते पण आणि कडक होत नाही चपाती. नाही तर मग कसं आपण आहे ना काय करतो, कमी गॅसवर चपाती इकडनं तिकडनं दोन्ही साईडनं भाजली ना चपाती ना कडक होते. गॅस मोठा ठेवायचा आणि सारखी सारखी पण पलटायची नाही चपाती. हे बघा झालेली आहे इथे चपाती. हे बघा चला आता दुसरी पण मी लाटून घेतलेली आहे, ती पण आता तव्यावरती घालून घेते. चला आता इथे बघा सगळ्या चपात्या मी अशाच करून घेतलेल्या आहे. बघा चपात्या पण आपल्या तयार झालेल्या आहे, बघू शकता. चला आता इथे बघा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. संध्याकाळचे आता बघा 9 वाजलेले आहे. आता इथे बघा यांना खायला द्यायचं आहे, म्हणजे 9 वाजता हे बघा हे खातात ते. हे बघा तुम्हाला दाखवते, संध्याकाळचे ना त्यांना हे देते आणि सकाळचे दिवसभराचं दुसरं देते त्यांना ते. हे बघा आता इथे ना हे ना त्यांना चपातीमध्ये असं देते किंवा मग भातामध्ये पण खातात ते. आता इथे बघू शकता आता मी चपाती घेतलेली आहे, जास्त पण नाही खाते ते चपाती, अर्धीच खातात. आता अर्धी चपाती अशी चुरून घेणार आहे मी, तुकडे करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता बघा हे पॉकेट आहे ते मी काढून याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा आणि ते आपल्याला आता छान असं मिक्स करायचं आहे. आता हे पॉकेटमध्ये ना थोडंसं आहे ना मी पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं. आणि इथे चपाती कोरडीच आहे. हे बघा अगदी थोडंसं घातलेलं आहे, नॉर्मल 1 चमचा, म्हणजे ते धुवून घेतलेलं आहे ते पॉकेट आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे ह्या पद्धतीने असं. आता संध्याकाळचे ना 8:30-9 वाजता त्यांना हे खायला देते. ते पण आहे ना म्हणजे जे मोठे आहे ना दोघंजण त्यांनाच देते, छोटे पिल्लं आहे ना त्यांना नाही देत अजून काहीच, ते आहे ना त्यांच्या आईचंच दूध पितात. हे बघा त्याच्यानंतर हे बघा बघू शकता इथे बघा मी त्यांना तयार करत होती तोपर्यंत असे खाली पायाजवळ येऊन उभे राहतात, त्यांना वास येतो ना. हे बघा चला दोघं पण उभे आहे. चला आता इथे हे छोटे पिल्लं आहे ते खाऊन काय देणार नाही त्यांना मम्मी पप्पांना त्यांच्या, त्याच्यामुळे मला ते इथून आहे ना हे छोटे बाजूला करायला लागतील. आता बघू शकता चला मी तुम्हाला आता दाखवते प्लेट ठेवल्या ठेवल्या ते कसे करतात ते. हे बघा आता इथे हा आहे भीम म्हणजे यांचे पप्पा. हे बघा, आता हा याने खायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना तिला ठेवते मी खायला. हे बघा, हे पिल्लं बघा त्यांचे अजिबात खाऊन देणार नाही, खाती नाही ते, पण मग असं मध्ये मध्ये ते येतात. हे बघा, चला आता त्यांना आहे ना उचलते आणि त्यांच्यासाठी खास जाळी बनवलेली आहे. हे बघा, चला आता यांना मी जाळीमध्ये आणून ठेवलेलं आहे, बघू शकता. आता बाहेर येण्यासाठी बघा ते किती हे करत आहे, बघू शकता. चला बाहेर येण्यासाठी दोघं जण मस्ती करताय आणि हे ब्लॅकवालं आहे ना त्याला बाहेर यायचं बघा, असे करतात. आता जेवायच्या वेळेस पण मग मी त्यांना आहे ना जाळीमध्ये ठेवते, म्हणजे ते इकडे तिकडे असे पळत नाही. चला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.